नमस्कार मैत्रिणींनो, मी सुशीला Silai course मध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो बघा, मग आज आपण कटोरी ब्लाऊजचं संपूर्ण ब्लाऊज स्टिचिंग बघणार आहोत. तर बऱ्याच त्यांचे शोल्डर उतरतात किंवा कटोरी ही फुल बस्ट वरती जाते, त्याच्यानंतर कोणता पार्ट कसा जोडावा, कुठे काय कट करावं किंवा फिटिंग कशी करावी, तर हे प्रॉपर माहिती नसल्यामुळे बाही कशी जोडायची हे सर्व डिटेलमध्ये स्टेप बाय स्टेप पद्धतीने बारकाईने मी तुम्हाला इथे शिकवणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाही, एंडिंग पर्यंत बघायचं आहे. जेवढं कटिंग तुमचं महत्वाचं असतं तेवढं स्टिचिंग सुद्धा खूप इम्पॉर्टंट असतं, त्याच्यामुळे टिचिंगला हलक्यामध्ये घ्यायचं नाहीये. टिचिंग खूप इम्पॉर्टंट आहे. जर तुम्ही ब्लाऊज Paper cutting परफेक्ट असेल ना, ब्लाऊज तुम्हाला टिचिंग व्यवस्थित जमत नसेल तर तुमचा ब्लाऊज हा इकडे तिकडे होणार आहे थोडाफार. ओके, त्याच्यामुळे तुमचा ब्लाऊज जर परफेक्ट पाहिजे असेल तर टिचिंगकडे खरंच खूप महत्वाचं आहे आणि लक्ष द्यायला पाहिजे. आता हे आपलं झालं, आज आपण टिचिंगला सुरुवात करणार आहोत आता थोड्या वेळात. तर त्याच्या आधी मला इथे सांगायचं की ज्या ताईंना पेपर पॅटर्न पाहिजे असेल तर आपल्याकडे कटोरी प्रिन्स कट, 4 टक्स, त्याच्यानंतर katori boatneck, katori prince cut, sorry आपले प्रिन्स कट बोटनेक हे आपल्याकडे सर्व पेपर पॅटर्न अवेलेबल आहेत. 28 ते 44 साईज पर्यंत तुम्ही ऑर्डर करू शकता. जो पेपरची क्वालिटी आहे ती वॉटरप्रूफ असणार आहे, त्याच्यामुळे बिंदास्त न विचार करता तुम्ही स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर दिलेला त्याच्यावरती हाय करून तुम्ही ऑर्डर करू शकता. आता त्याच्यानंतर आपले ऑनलाईन क्लासेस पण चालू असतात. तर ऑनलाईन क्लासेससाठी तुम्ही जो स्क्रीनवरती नंबर आहे त्याच्यावरतीच हाय करायचं आहे आणि ज्यांना पण पर रेकॉर्डिंग स्वरूपात क्लास करायचे असेल त्यांनी नक्कीच संधीचा फायदा घ्यावा. जो लाईव्ह क्लासमध्ये मी म्हणजे क्लासेस घेते, जे शिकवते तेच रेकॉर्डिंग स्वरूपात दिले जातात. वेगळा कोणताही कंटेंट इथे क्रिएट करून तुम्हाला दिला जात नाही. लाईव्ह क्लासमध्ये जे शिकवलं जातं, ज्या त्यांना लाईव्ह क्लासेसमध्ये ज्यांनी ऍडमिशन घेतलेलं त्यांना जो व्हिडिओ दिला जातो तोच तुम्हाला इथे दिला जातो. फक्त मी इथे लाईव्ह नसते तर इथे हा रेकॉर्डिंग स्वरूपात तुम्हाला तो व्हिडिओ येतो आणि तो पण संपूर्ण डिटेलमध्ये येतो, कुठेही कट केलेला नसतो. अगदी छान पद्धतीने जसाचा तसा क्लासचा व्हिडिओ हा साधारणतः 1-1.5 तासाचा असतो, तो संपूर्ण तुम्हाला पाठवला जातो. त्याच्यामुळे तुम्हाला बिनधास्त न विचार करता आपला रेकॉर्डिंग स्वरूपात क्लासचा ऍडमिशन घ्यायचा आहे आणि तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे सवडीप्रमाणे बघू शकता आणि लाईफ टाईम एक्सेसरीज असणार आहे, त्याच्यामुळे या संधीचा नक्कीच फायदा घ्या. केव्हा पण ऍडमिशन घेऊ शकता, केव्हा पण बघू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. ठीक आहे, बऱ्याच त्यांना टाइम ऍडजस्ट होत नाही क्लासेसच्या टायमिंगमध्ये, तर ते रेकॉर्डिंग स्वरूपात आपल्याकडे क्लासेस घेत असतात. तर भरपूर सारे क्लासेस हे आपले म्हणजे दोन्ही तिन्ही स्वरूपात चालू आहेत. ऍडव्हान्स बोटनेक, त्याच्या बेसिक पण चालू आहे. तर रिझल्ट खूप सुंदर आहे. तर चला इथे आता आपलं क्लासेस खूप छान पद्धतीने इथे मी माहिती दिलेली आहे, तर तुम्हाला समजलं असेल. अजून काही शंका असेल तर तुम्ही स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे त्याच्यावरती हाय करा आणि मला डाऊट तुमचे विचारू शकता. तर आता इथे आपला जो टॉपिक आहे त्याला सुरुवात करूया. आणि खरंच ज्या ताई म्हणजे युट्यूबद्वारे शिकताय तर त्यांच्यासाठी खास हा व्हिडिओ असणार आहे आणि ज्यांना पण गरज असेल तर त्यांना सुद्धा व्हिडिओ पाठवा, म्हणजे ते सुद्धा ब्लाऊज शिवू शकतात. तर चला इथे व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे आपण पेपर पॅटर्न हे ब्लाऊज पीसावरती ठेवून मार्किंग करून घेतलेलं आहे. आता मार्किंग करताना मी इथे काही दाखवलेलं नाहीये कारण व्हिडिओ खूप मोठा होतो म्हणून. अगदी तुम्हाला पेपर पॅटर्न ठेवायचा आहे आणि जसे तसं मार्किंग करून तुम्हाला इथे कट करून घ्यायचं आहे.
ठीक आहे, आपण कट करून घेतले सर्व पार्ट. त्याच्यानंतर इथे sleeves सुद्धा मार्किंग करून ही कट करून घेतली, उभ्या धाग्यामध्ये कट केलेली आहे. ओके, बऱ्याच वेळा आपल्याला काय करायचं, कपड्यानुसार बघून आणि उभ्या धाग्यामध्येच कट करायचं आहे. आता कट केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, या पद्धतीने काठाच्या साईडला मी ही sleeves कट करून घेत आहे आधी सुरुवातीला, कारण दोन काठ आहेत, तर एका बाजूला पाठीचा भाग आणि एका बाजूला आपण sleeves ठेवणार आहोत. या पद्धतीने तुम्ही सुद्धा घेऊ शकता. तर प्लेन याच्यावरती पण बॅक साईड ठेवू शकता तुम्ही, असं काही नाही, तुमच्या आवडीप्रमाणे. आता बऱ्याच वेळा मार्किंग करताना अस्तरवरती किंवा मेन फॅब्रिकवरती जी कटोरी असते ती तिरकस धाग्यामध्ये ठेवायची असते. बऱ्याच सबस्क्राईब ताईंना हे माहिती नसतं, तर तुम्हाला माहिती असणं खूप गरजेचं आहे. कटोरी ही तिरकस धाग्यामध्ये ठेवायची. योगपट्टी पण बघू शकता तुम्ही, ह्या पद्धतीने आडव्या धाग्यात उभ्या धाग्यात कट केली तरी सुद्धा चालेल, काहीच हरकत नाही. या पद्धतीने एक्स्ट्रा अर्धा Inch ठेवायचं आहे आणि मग कट करायचं. हे बघा, कटोरी तिरकस धाग्यामध्ये ठेवलेली आहे. तुम्ही याच्या आधीचे पण व्हिडिओ बघितले असतील तर तुम्हाला माहितीच असेल. ठीक आहे, तर ह्या टिप्स लक्षात ठेवायच्या आहेत तुम्हाला. आता आपण संपूर्ण ब्लाऊज कट करून घेतलेला आहे. आता आपल्याला ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर मेन फॅब्रिक आणि अस्तर हे व्यवस्थित जोडून घ्यायचं आहे. जर तुमचा फॅब्रिक इकडे तिकडे होत असेल तर तुम्ही बॉल स्पिन लावा आणि मग जोडा. ओके, ह्या पद्धतीने आपण सर्व पार्ट जोडून घेणार आहोत. कटोरी, कटोरीचा साईड पार्ट, योगपट्टी, त्याच्यानंतर बॅक साईडचा पार्ट, ह्या पद्धतीने बाही ह्या पद्धतीने जोडून घेणार आहोत. ओके, आणि जो एक्स्ट्राचा फॅब्रिक असतो साईडचा तो आपल्याला काय करायचा इथे कट करून घ्यायचा आहे. ठीक आहे, जास्त घाई करायची नाही, सावकाश पद्धतीने तुम्हाला इथे जोडून घ्यायचं आहे. आता इथे बघा, योगपट्टी पण आपण जोडल्यानंतर जो एक्स्ट्राचा फॅब्रिक आहे तो आपल्याला कट करायचा आहे. त्याच्यानंतर योगपट्टी ठेवताना ही उलटी ठेवायची आणि त्याच्यानंतर शिलाई मारायची. आता इथे आपण काय करणार आहोत, या पद्धतीने मी शिलाई मारून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपण शिलाई मारून घेतल्यानंतर लगेच दाब शिलाई देणार आहोत. तर दाब शिलाई बघा या पद्धतीने नखाच्या साहाय्याने थोडं प्रेस करून घ्यायचंय आणि थोडंसं टाईट फॅब्रिक ठेवायचं आहे आणि मग दाब शिलाई द्यायची, नाहीतर मग दाब शिलाई साईडला जाते. त्याच्यानंतर पलटी मारून आणि इथे लगेच आपण किनारी शिलाई देऊन घ्यायची. त्याच्यानंतर किनारी शिलाई दिल्यानंतर आपल्याला काय करायचंय, इथे बघू शकता तुम्ही साईडने आपल्याला काय करायचंय, व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची. त्याच्यानंतर एक्स्ट्राचा फॅब्रिक आपण कट करून घेणार आहोत. आता मी कटोरी साईड पार्ट पण जोडून घेतलेला आहे. योगपट्टी कशी जोडायची ती सुद्धा इथे तुम्हाला दाखवलेली, सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडची पण जोडायची. ओके, अगदी अस्तर आपला हा कसं अगदी मापानुसार कटिंग केलेला असतो, म्हणून आपल्याला काय करायचं इथे त्याच्याबरोबर जो मेन फॅब्रिक असतो तो आपण एक्स्ट्रा कट केलेला असतो, तर तो आपल्याला त्याच्याबरोबर फिनिशिंग मध्ये कट करायचा आहे. बघा फिनिशिंग खूप महत्वाची, आबडधोबड फॅब्रिक ठेवायचा नाही, व्यवस्थित कटोकट तुम्हाला इथे कट करून घ्यायचं आहे.
आता इथे आपण कट केल्यानंतर आपल्याला काय करायचं, टक्स हा टीच करून घ्यायचा आहे. लगेच आपण टीच करणार आहोत. ओके, तर ह्या पद्धतीने मार्किंग करून घेतलं. मार्किंग केल्यानंतर दुसऱ्या कटोरीवरती ठेवायचं आणि टॅप करून घ्यायचं, म्हणजे जे मार्किंग आहे ते दुसऱ्या साईडला सुद्धा इथे उमटून येणार आहे. बघा अगदी पुसट दिसतंय, तर ते आपण इथे डार्क करून घेऊया. ओके, हे बघा या पद्धतीने डार्क करून घ्यायचंय. ज्यावेळेस तुम्ही स्वतः करणार त्यावेळेस तुम्हाला बरोबर ते मार्किंग दिसणार. अशा पद्धतीने घेतल्यानंतर सेंटरमध्ये बघा या पद्धतीने फोल्ड करा आणि इथे टक्स आपल्याला सुरुवातीला डबल लॉक करायचं आहे आणि एंडिंगला पण डबल लॉक करायचं आहे. त्याच्यानंतर फोल्ड करा किंवा कट केलं तरी सुद्धा चालेल. इथे मी फोल्ड केलेलं आहे, कधी कधी मी कट सुद्धा करते, म्हणजे जसं मला आवडलं त्या पद्धतीने करत असते. आणि बघा कटोरीचा शेप व्यवस्थित आला. त्याच्यानंतर हुकच्या साईडने थोडंसं 2 लाईन किंवा अर्धा Inch कट करा, म्हणजे व्यवस्थित कटोरीला आणि योगपट्टीला अजून छान असा उभार येतो, छान शेप येतो. बघा सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडची पण कटोरी आपल्याला जोडून घ्यायची आहे, फिनिशिंग मध्ये जोडायची आहे. आणि ह्या बाजूला सुद्धा हुकायच्या साईडच्या बाजूने आपण 2 लाईन कट केलेले आहे. कधी कधी अर्धा Inch सुद्धा मी कट करते. त्याच्यानंतर आता आपल्याला साईड पार्ट घ्यायचा आहे, तो आपण जोडून ठेवला होता. आणि आता आपल्याला काय करायचं, ह्या पद्धतीने व्यवस्थित मॅच करायचं सुरुवातीला. आणि अर्धा Inch शिलाई मार्जिन आपण घेतलेली तर तेवढं शिलाईमध्ये इथे आपल्याला दाबायचंय. कटोरीचा पाट ओढायचा नाही, ओके, कारण ती तिरक्याच धाग्यामध्ये असते आणि ओढलं तर रिंकल्स पडू शकतात, म्हणून अगदी अलगदपणाने लावायची. आणि जे सुरुवातीचा टोक असतो तो व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. तर ह्या पद्धतीने आपण जोडून घेतलेली. त्याच्यानंतर बघा योगपट्टी आपल्याला जोडून घ्यायची, ती पण व्यवस्थित मॅच करायची तिथे स्टार्टिंगला, आणि ही पण ओढायची नाही. व्यवस्थित आपले शिलाई मार्जिन आपण अर्धा Inch घेतलेली तर अर्धा Inch शिलाईमध्ये दाबायचंय. ओके, आणि फिनिशिंग व्यवस्थित येऊ द्यायची, खूप जास्त घाई करायची नाही. ओके, अशा पद्धतीने आपण शिलाई देऊन घेतली. बघा किती सुंदर असा शेप आलेला आहे. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी 2 लाईन आपण कट केलेले आहे योगपट्टीच्या साईडला. ठीक आहे, सेम ह्याच प्रोसेसने दुसऱ्या साईडची पण कटोरी आपण काय करणार आहोत, जोडून घेणार आहोत. आता आपण दुसरा पार्ट पण जोडून घेतलेला आहे. आता आपण बॅक साईडला आलेलो आहोत. बॅक साईडचा पार्ट आपल्याला इथे घ्यायचा आहे. गळ्याची मार्किंग करण्यासाठी मी डायरेक्ट कमरेच्या साईडने मार्किंग केलेले आहे. ओके, तर कमरेच्या साईडने करा किंवा वरती येऊन करा तरी सेमच येतं. सर्वप्रथम इथे शोल्डर आता मी मागचं आणि पुढचं जर लक्षात नसेल तर पटकन मार्किंग करून घेता येतं, कारण प्रत्येक वेळेस प्रत्येक भरपूर सारे कस्टमरचे ब्लाऊज असतात तर प्रत्येकाचे गळा रुंदी लक्षात ठेवणं खूप शक्य नसतं. तर ह्या पद्धतीने आपण 10चा गळा 10.5चा गळा घेतला होता इथे. ओके, तर ह्या पद्धतीने काय करायचं आपल्याला मार्किंग करून घ्यायचं. Paper cutting आपण केलं होतं ते तुम्हाला माहितीच आहे, त्या पद्धतीनेच आपण इथे कट करणार आहोत.
तर पेपरवरती मी तुम्हाला कट करून दाखवलं होतं गळा. आता इथे आपण कट केलेला नव्हता, तो डायरेक्ट बॅक साईड मी अखंड काढला, गळा कट केला नाही. तो मी शिवतानाच कट करत असते नेहमी, कोणत्याही कस्टमरचा असेल तरी सुद्धा मी ह्याच पद्धतीने नंतरच करत असते. आता इथे आपल्याला काय करायचं, ह्या पद्धतीने जी टक्स रुंदी असते ती आपली मार्किंग करून घ्या. तर मार्किंग केलेली नव्हती मी, पेपरवरती जरी होती तरी ती इथे नव्हती केलेली, मग अस्तरवरती मी मार्किंग करून घेत आहे. तर टक्स हा आपल्याला किती इंचाचा घ्यायचा, 4.5 इंचाचा घ्यायचा. या पद्धतीने आपण घेतलेले आहे. आणि आता बघा ह्या पद्धतीने मी पिनअप लावून घेत आहे. आता खालच्या बाजूने बघा, काट्याच्या साईडला आपलं जे कमरेच्या बाजूने आपण फिटिंगच्या साईडने अर्धा Inch वरती क्रॉसमध्ये कट करतो तर तिथे थोडंसं माझं तिरकस आलेलं आहे, तर काही प्रॉब्लेम नाही. एखादा कस्टमर खूप बारीकीचा असतं तर त्यावेळेस मी वेगळ्या पद्धतीने टीच करत असते, खालच्या बाजूने अलट पलट करते, मग त्यावेळेस ते बरोबर येतं, नाहीतर मग ह्याच पद्धतीने मी करत असते. या पद्धतीने घेतल्याने सीधं ठेवलेलं आहे आणि सर्व साईडने आपल्याला काय करायचे, शिलाई मारायची. बॅक साईड पार्ट हा ठेवताना गळा कट केलेला म्हणून पिनअप लावत चला, म्हणजे जेणेकरून तुमचा मेन फॅब्रिक आणि अस्तर हा इकडे तिकडे होणार नाही. ओके, तुम्ही बघू शकता इथे बॉल स्पिन दिसत असतील म्हणजे, आणि हात व्यवस्थित बघा, माझ्या हाताची पोझिशन कशी आहे त्या पद्धतीने तुम्हाला पोझिशन ठेवून आणि व्यवस्थित स्टिच करून घ्यायचं, म्हणजे तुमचा मेन फॅब्रिक आणि ते इकडे तिकडे होत नाही. आता बॉल स्पिन आपण काढून घेणार आहोत. त्याच्यानंतर अस्तर बरोबर गळ्याच्या साईडने जो एक्स्ट्राचा फॅब्रिक आहे तो आपल्याला इथे बरोबर कट करून घ्यायचा आहे. आता बघा हा टक्स आपण घेतलेला होता तो मी डार्क करून घेते, एकाच बाजूला मार्किंग केलेला होता तर तो डार्क करून घ्यायचा आणि टॅप करून घ्यायचा दुसऱ्या बाजूला, तर तो दुसऱ्या बाजूला बरोबर उमटून येतो. इथे मी मार्किंग करून घेत आहे आणि हा टक्स आपल्याला आता टीच करून घ्यायचा आहे. आता टक्स स्टिच करताना बघा कशा पद्धतीने टीच करते, सेंटरमध्ये आधी शिलाई देऊन घ्या आणि त्याच्यानंतर संपूर्ण डबल फोल्ड करणार आपण, तर अर्धा Inch घ्यायचंय शिलाईमध्ये, म्हणजे संपूर्ण किती इंचाचा टक्स होणार आहे, 1 इंचाचा. डबल लॉक करायचा स्टार्टिंगला आणि एंडिंगला आणि डबल शिलाई द्यायची. अशा पद्धतीने टक्स शिवल्यानंतर बॅक साईडला आहे ना टक्स मध्ये कुठेही घोळ वगैरे येत नाही किंवा पॉइंट दिसत नाही. या पद्धतीने टिचिंग केल्यानंतर फिनिशिंग जास्त प्रॉपर फिटिंग मध्ये येते. अस्तर आणि मेन फॅब्रिक बरोबर टक्स मध्ये पकडला जातो आणि टक्स हा फिनिशिंग मध्ये टीच केला जातो. नाहीतर आपण डायरेक्ट पकडून जर टीच केला तर त्यावेळेस अस्तर आणि मेन फॅब्रिक हा शिलाईमध्ये दाबला जात नाही, मेन फॅब्रिक साईडला होतो. बघा ह्या पद्धतीने घेतल्यानंतर आपण लगेच इथे पट्टी कट करून घेणार आहोत. कोणती, तर हात शिलाईची पट्टी, बॅक साईडची कमरेची. तर अशा पद्धतीने मार्किंग करून घेतलेली तुम्ही इथे 1.5 इंचाची घेतली तरी चालेल किंवा 1.25 इंचाची घेतली तरी सुद्धा चालेल. या पद्धतीने घेतल्यानंतर आता आपल्याला काय करायचंय, ही टीच करून घ्यायची. बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला आता मी साधारणतः इथे 2 इंचाची पट्टी घेतलेली आहे आणि ती डबल फोल्ड करून घेतलेली आहे. अस्तरची पट्टी मी कधी कधी डबल फोल्ड करून पण लावते, कधी सिंगल पण लावते. तर दोघांचे कटिंग करण्याची जी Inch आहे ती वेगवेगळं असणार आहे. आता ह्या पद्धतीने टीच करून घेतलं, बरोबर खालच्या बाजूने 2 लाईनने फॅब्रिक शिलाईमध्ये दाबायचे, त्याच्यानंतर दाब silai द्यायची, आतमध्ये फोल्ड करायचंय आणि सेंटरमध्ये कच्ची silai द्यायची. म्हणजे जेणेकरून काय होतं, ज्यावेळेस तुम्ही हात silai करणार त्यावेळेस ती silai आपल्याला काढता यायला पाहिजे. ओके, तर ह्या पद्धतीने आपण silai देऊन खूप सुंदर असा बॅक साईडचा पार्ट आपला तयार झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं, फ्रंट साईडच्या पार्टला हुकायची पट्टी आपल्याला तयार करून घ्यायची, कारण हुकायची पट्टी लावलेली नाही. बॅक साईडचा पार्ट तयार झाला की आता इथे आपण हुकची पट्टी लावून घेत आहोत. तर हुकची पट्टी वरच्या बाजूने आपल्याला आतमध्ये फोल्ड करायची असते, तर वरच्या बाजूने लावायची, खालच्या बाजूला अर्धा Inch सोडायचं आहे कारण ते दुमडण्यासाठी आपल्याला लागतं. या पद्धतीने घेतल्यानंतर ते आतमध्ये फोल्ड करायचं. ओके, आणि त्याच्यानंतर इथे बघा सरळ ही silai सुद्धा मारायची आणि नंतर आपल्याला अशा पद्धतीने स्ट्रेट silai मारून घ्यायची. अगदी कडेने उलट्या साईडने मारायची, जेणेकरून फिनिशिंग मध्ये आपली silai येते आणि एक्स्ट्राचं फॅब्रिक आपल्याला कट करून घ्यायचं. याच पद्धतीने दुसऱ्या साईडला आय पट्टी तयार करायची, ती खालच्या बाजूने ठेवायची, वरच्या बाजूला फोल्ड करायची. ओके, तर ती काय इथे मी दाखवत नाही, पटकन घेते, कारण काय होतं खूप मोठा व्हिडिओ होतो आणि बऱ्याच ताई म्हणतात की खूप मोठा व्हिडिओ बनवता तुम्ही, तर थोडंसं कमी साईजचा बनवा म्हणजे आम्हाला पटकन शिकता येईल. ह्या पद्धतीने आपण घेतला. आता बघा शोल्डर जोडून घेतलेले आहे आणि इथे बघा हे शोल्डर आहे ना, इथे एका दोन लाईन इकडे तिकडे बाहेर येतात, ते कट करायचं फिनिशिंग मध्ये. ही फिनिशिंगची ट्रिक्स आहे, ही लक्षात ठेवायची आहे आणि हे कट करणं खूप गरजेचं आहे, तरच तुमची बाही ही परफेक्ट आणि फिनिशिंग मध्ये शोल्डर जवळ बसणार आहे, नाहीतर ती फुगा किंवा काहीतरी इकडे तिकडे होणार आहे. म्हणून मग तुम्हाला हे फिनिशिंगच्या टिप्स लक्षात ठेवायचे आहेत. अशा पद्धतीने आपण काय केलं, परफेक्ट असं कटिंग करून घेतलेलं. आता बघा sleeves ही या पद्धतीने ओपन करून घेतलेली आणि sleeves आपल्याला इथे काय करायची, जोडून घ्यायची, अलट पलट करायची आणि त्याच्यानंतर आपण एक्स्ट्राचं फॅब्रिक हे कट करून घेणार आहोत. बघा मी आधी 2 लाईनने शिलाईमध्ये दाबलेले आहे. तुम्ही जर अर्धा Inch silai मार्जिन घेतली असेल घेरच्या साईडने तर अर्धा Inch शिलाईमध्ये दाबायचंय आणि अलट पलट करायची. हे बघा दाब silai द्यायची, त्याच्यानंतर किनारी silai देऊन घ्यायची.
बघू शकता प्रॉपर फिनिशिंग मध्ये silai द्यायची आहे. त्याच्यानंतर उलट करून आपल्याला इथे काय करायचं, या पद्धतीने कडेने एक दाबाचा अंतर ठेवलं तरी सुद्धा चालेल आणि ही silai देऊन घ्यायची आहे. बघू शकता अस्तर थोडासा आपला कमी आलेला होता, तुमच्या लक्षात असेल. बघा आपण या पद्धतीने मग एक्स्ट्राचं बघा मी कशा पद्धतीने कव्हर करून घेतलेलं आहे. तर मेन फॅब्रिक एक्स्ट्रा ठेवलेलं आहे, म्हणजे अस्तर कमी पडलेलं होतं आपलं, बरोबर. तो इथे कव्हर करून घ्यायचं, ते फिटिंग मध्ये जाणार आहे आपलं, त्याच्यामुळे इतका प्रॉब्लेम येत नाही. आता इथे आपल्याला बाहीचा सेंटर आणि शोल्डरचा सेंटर हा बरोबर इथे ठेवायचा आहे आणि आपल्या silai मार्जिन आपण किती घेतली ते अर्धा Inch, बरोबर. तर अर्धा Inch शिलाईमध्ये दाबायचंय. बाहीचा आणि ब्लाऊजचा आर्महोल राऊंड अजिबात ओढायचा नाही, अलगदपणाने तुम्हाला इथे जोडायचंय. जर तुम्ही ओढून तोडून लावलं तर तुमचं आर्महोलमध्ये wrinkles पडणार आहेत. ओके, जर आपण ब्लाऊज हा खेचून जोडला, स्टिच केला तर अशा वेळेस wrinkles तयार होतात. म्हणून जोडताना अगदी प्रोफेशनल पद्धतीने फिनिशिंग मध्ये अलगदपणाने जोडायचे, ओढायचं नाही. भलेही एका दोन लाईनने तुमची sleeves कमी पडू द्या किंवा जास्त होऊ द्या, परंतु आपल्याला काय करायचं, ओढायचं नाहीये. फिटिंग मध्ये कव्हर करता येतं. आता धागे कट करून घ्यायचे. बघा प्रॉपर फिनिशिंग मध्ये sleeves आपली ही अटॅच झालेली आहे, बघू शकता तुम्ही इथे. दुसऱ्या साईडची sleeves पण सेम ह्याच पद्धतीने आपण जोडून घेणार आहोत. आता सेंटर काढून घेतलेले आपण. सेंटर काढल्यानंतर इथे बघा प्रॉपर फिटिंग करून घ्यायचे, आईची पट्टी सोडून द्यायची सेंटरच्या पुढे आणि मग पकडायचे. बघा इथे आपल्याला काय करायचे, ह्या पद्धतीने silai द्यायचं. आता फ्रंट साईडला एका दोन लाईन हा एक्स्ट्रा फॅब्रिक येत असतो बॅक साईड पेक्षा, तो आपल्याला कट करायचा असतो, कारण आपण पुढच्या भागामध्ये कंबर अधिक 1 Inch टक्स अधिक 1.5 Inch मार्जिन घेत असतो, त्याच्यामुळे पुढच्या भागामध्ये अर्धा किंवा दोन लाईनने जो आपण फिटिंग करतो त्यावेळेस ते एक दोन लाईनने एक्स्ट्रा येत असतं, तर ते कट करावं लागतं. आपण Paper cutting मध्ये कट करत नाही. ओके, हे पॉइंट्स लक्षात ठेवायचे, नाही तर बऱ्याच वेळा ताई म्हणतात की आमचं फ्रंट साईडचा पार्ट हा एक दोन लाईनने जास्त येतो तर काय करायचं, तर ते कट करायचं. बॅक साईडचं बघा सेंटरला ठेवून व्यवस्थित बरोबर पकडायचं आहे आणि silai मारायची. बघा मी दुसऱ्या साईडला पण सेम त्याच पद्धतीने फिटिंग करून घेत आहे. फॅब्रिक फिटिंग करताना सीधा ठेवलेला आहे, तुम्ही बघू शकता. नंतर लॉक सिस्टीमने आपण फिटिंग करतोय. मग आता आपल्याला काय करायचं, उलट करायचं. हे बघा मी उलट केलं, बाहीचा घेर टाकायचंय, तुमचा जो घेर असेल तो टाकायचा, 6 असेल, 7 असेल, 5.5 असेल, जो असेल तो टाकायचा. फिटिंग पण आर्महोल राऊंड तुमचा किती आहे तो तुम्हाला इथे टाकायचा, 8 Inch असेल, 8.5 Inch असेल तो टाकायचा. कमरेचा पण चौथा भाग इथे टाकायचा आहे, तुमचा कंबर किती आहे तेवढा टाकायचा, 9, 8.5, 7.5, 7 जे असेल ते इथे टाकायचंय. माझा जो कंबर होता तो मी इथे टाकलेला घेर, आर्महोल राऊंडचा दुसरा भाग तो मी इथे टाकून घेतला आणि ह्या पद्धतीने लाईन ड्रॉ करून घेतलेली, silai देऊन घेतलेली. एक दोन silai ह्या एक्स्ट्राच्या एक एक दाबाच्या अंतरावरती देऊन घ्यायचे आहेत, म्हणजे जेणेकरून काय होतं, सपोर्ट असतं आपल्याला आणि कस्टमरला पण बाय चान्स कमी जास्त तब्येत झाली तर शिलाई ही काढता येते. ओके, ह्या पद्धतीने आपल्याला दुसऱ्या साईडची पण फिटिंग ही प्रॉपर करून घ्यायची आहे. आता संपूर्ण ब्लाऊज आपला फिटिंग करून झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, इथे बरोबर 1.5 इंचाची पट्टी आपल्याला तिरकस धाग्यामध्ये कट करायचं आहे. आपल्याला इथे पायपिंग म्हणजे गोट करायचं आहे, पायपिंग दोरी पायपिंग नाही करायची, तर हाताचा गोट करायचा आहे. ओके, ह्या पद्धतीने आपण कट करून घेतला. आता ह्या पट्ट्या आपल्याला काय करायचं, जोडून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने कट करून घेतल्या. आता आपल्याला ते एकमेकांना जोडून घ्यायचे आहेत. जेवढ्या पट्ट्या तुम्हाला लागत असतील तेवढ्या ह्या जोडाव्याच लागतात. ओके, एक्स्ट्राचा फॅब्रिक कट करायचं आणि त्याच्यानंतर आपण इथे पट्टी लावायला सुरुवात करणार आहोत. बघू शकता ह्या पद्धतीने तुम्हाला जेवढ्या लागत असतील तेवढ्या कट करायच्या. आता बघा आपण जोडून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर ह्या पद्धतीने अर्धा Inch आतमध्ये फोल्ड करणार आहोत आणि परफेक्ट अशा पद्धतीने आपल्याला काय करायचंय, इथे राऊंडच्या ठिकाणी तुम्हाला ही पायपिंगची जी पट्टी आहे ती अजिबात ओढायची नाही, फक्त शोल्डर जवळ आपल्याला खेचून थोडीशी लावायची, ओढायची. ब्लाऊजचा गळा ओढायचा नाही, फक्त आपल्याला पट्टी ओढायची आणि ज्या ठिकाणी राऊंड बाजू असते त्या ठिकाणी सावकाश पद्धतीने लावायची, तिथे ओढायची नाही. ठीक आहे, या पद्धतीने आपण आता इथे व्यवस्थित जोडून घेत आहोत. बघू शकता तुम्ही ह्या पद्धतीने आपल्याला काय करायचंय, व्यवस्थित परफेक्ट 2 लाईनचं शिलाईमध्ये आपल्याला फॅब्रिक हा दाबायचा आहे आणि परफेक्ट असं जोडून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही किती इंचाची पट्टी लावता ते नक्कीच मला कमेंट्स करून सांगा. आता संपूर्ण पट्टी आपण जोडून घेतलेली, त्याच्यानंतर ती आतमध्ये फोल्ड करायची. बघा थोडंसं दुमडायचं आहे आणि साधारणतः 2-3 लाईनचा फॅब्रिक असे फोल्ड करायचा आणि आपल्याला काय करायचं, पुन्हा एक एक्स्ट्रा शिलाई देऊन घ्यायची. ओके, ह्या पद्धतीने पूर्ण संपूर्ण गळ्याला ह्या पट्टीला तुम्हाला करायची, पायपिंगची किंवा जो असेल ती तुमची जी पट्टी असेल त्याला फोल्ड करायचंय. ओके, जे शिलाई मार्जिन आधी आपण दाबलेली होती ती त्याच्यामध्ये गुंडाळायची आणि मग ही पट्टी अशी फोल्ड करायची त्याच्यावरती येऊन आणि शिलाई मारायची. ओके, तुमच्या लक्षात येत असेल सेम मी जसं करते त्या पद्धतीने तुम्ही करत चला, प्रॉपर तुमची फिनिशिंग येणार आहे. तर संपूर्ण गळ्याला मी इथे व्यवस्थित शिलाई देऊन घेत आहे. आता बघा शिलाई देऊन झाली. आता हे एक्स्ट्राची पट्टी जी असते ना ती आपल्याला उलट ब्लाऊज करून कट करून घ्यायची. कट करताना व्यवस्थित कट करायचं, ब्लाऊज कैचीमध्ये यायला नको याची काळजी घ्यायची, नाहीतर काय होतं ब्लाऊज कट होऊ शकतो, ब्लाऊज डॅमेज होणार आहे. ठीक आहे, याची फक्त व्यवस्थित काळजी करायची आहे. त्याच्यानंतर बघा कट करून झाल्यानंतर आता आतमध्ये जेवढा आपण फोल्ड केला होता बरोबर, तो आता पूर्ण आतमध्ये फोल्ड करायचा आहे आणि तुम्हाला पायपिंग ही किती मोठी पाहिजे, म्हणजे गोट तुम्हाला किती बारीक पाहिजे किंवा मोठा पाहिजे त्या हिशोबाने फोल्ड करायचे आणि silai मारायची. अगदी 2-2 लाईनचा फॅब्रिक हा हातामध्ये पकडायचा आहे आणि काय करायचे तुम्हाला silai ही मारत जायची. तुम्ही बघू शकता ह्या पद्धतीने शिलाईमध्ये तुम्हाला घ्यायचंय. बघू शकता संपूर्ण गळ्याला सेम ह्याच प्रोसेसने पूर्ण silai ही आपण देऊन घेणार आहोत. आता तुम्हाला माहितीच आहे, रेग्युलर ज्या सबस्क्रायबर ताई आहेत तर त्यांना माहितीच आहे आपण गोट कसा करतो, पायपिंग कशी बनवतो, त्या पद्धतीने करायचंय. अगदी थोडं थोडं फॅब्रिक 1-2 इंचाचं पकडायचं आहे आणि काय करायचं, फोल्ड करायचं आणि silai मारायची. तर संपूर्ण ब्लाऊज इथे आपण आता रेडी करून घेत आहोत. बघा इथे संपूर्ण गळ्याला आपण व्यवस्थित गोट करून घेतलेला हाताचा. या पद्धतीने संपूर्ण ब्लाऊज हा तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. तर प्रॉपर फिनिशिंग मध्ये कटोरीचा शेप कसा आलेला आहे बघू शकता, उभार कसा आलेला आहे आपला कटोरीचा तुम्ही बघू शकता. फिनिशिंग कशी दिसते हे नक्कीच कमेंट्स करून सांगायचं आणि या पद्धतीनेच तुम्हाला प्रॉपर कटोरी ब्लाऊजचं टिचिंग ऑल साईजचे तुम्ही टिचिंग या मेथडने करू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ज्यांना गरज असेल त्यांना सुद्धा आपल्या चॅनलची लिंक तुम्ही शेअर करू शकता आणि त्यांना सुद्धा आपल्या चॅनल मार्फत हेल्प होणार आहे. तर चला परत भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.